स्वतःचा मोठेपणा दाखवले असता. एका वर्षी पावसाचे प्रमाण जास्त असल्या कारणाने नदीला महापूर आला होता. नदीतील मासे वाहून जात होती. त्यातील एक मासा खूप गर्विष्ठ होता. समुद्रात वाहून आल्यानंतर तो समुद्रातील माशांना आपल्यापेक्षा कमी दर्जाचा मानू लागला. त्यांना म्हणू लागला, जात, कुळ या दोन्ही बाबतीत मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. तेव्हा हे लक्षात घेऊन तुम्ही सर्वांनी मला उच्च स्थानावर बसवून माझा सन्मान करावा. मी नदीतून आलो आहे, असा तो त्यांना म्हणतो. त्यावर समुद्रातील एक मासा त्याला म्हणाला, अरे असं मूर्खासारखं पुन्हा बोलू नको. जर एखाद्या कोळ्याच्या जाळ्यात दोघेही सापडलो तर दोघात श्रेष्ठ कोण ते कळेल. कोळी सांगेल ती किंमत देऊन श्रीमंत लोक खाण्यासाठी मला विकत घेतील, पण तुला तो कोळी एखाद्या गरीब माणसाला फुकट देऊन टाकेल. आता सांग, श्रेष्ठ कोण? तात्पर्य, कोठेही स्वतःचा मोठेपणा दाखवले असता आपलाच अपमान होतो.